नमस्कार, श्री स्वामी समर्थ. बऱ्याचदा आपल्याला गुरुचरित्रातील चौदावा अध्याय वाचायला सांगितला जातो, पण गुरुचरित्रातील एक्कावन्न अध्यायामध्ये चौदाव्या अध्यायाला विशेष व महत्त्व का प्राप्त आहे आणि चौदावा अध्याय वाचल्याने कोणत्या संकटातून मुक्ती होते आणि त्याची काय फलप्राप्ती होते या व्हिडिओमधून आज आपण पाहणार आहोत. आणि गुरुचरित्राला गुरुचरित्रातील चौदाव्या अध्यायाला विशेष महत्त्व काय आहे? जर व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. गुरुचरित्रातील चौदाव्या अध्याय हा मेरुदंडाचा अध्याय म्हणून संबोधिला जातो, ज्यात श्री नृसिंह सरस्वती यांचे परमशिष्य सायंदेव यांच्यावर श्री गुरूंनी केलेल्या विशेष कृपेचे चित्रण केले आहे. क्रूर यवनास शासन या नावाने हा अध्याय ओळखला जातो. गुरुचरित्राचे रचनाकार श्री सरस्वती गंगाधर हे याच सायंदेवाचे वंशज आहे. गुरुचरित्रातील चौदाव्या अध्यायात आपल्याला पूर्वजांच्या गुरुभक्तीचे वर्णन सरस्वती गंगाधर यांनी केले आहे, ज्याला सद्गुरू श्री नृसिंह सरस्वती यांचा विशेष आशीर्वाद प्राप्त आहे. तुझे पूर्वज आणि परमभक्त सायंदेवाचे चरित्र पठण वा श्रवण केल्याने भक्तांच्या इच्छित सर्व मनोकामना पूर्ण होतील असे सरस्वती गंगाधर यांना दृष्टांतिक वचन श्री सद्गुरूंनी दिले. म्हणून या अध्यायाला जनमानसात विशेष महत्त्व प्राप्त आहे. हा सद्गुरू श्री नृसिंह सरस्वती यांचा आशीर्वादच म्हणावा लागेल. गुरुचरित्राच्या चौदाव्या अध्यायाच्या नित्य पठणाचे विशेष असे महत्त्व आहे, ज्यामुळे जीवनातील संकटाचा नाश होऊन सद्गुरू कृपेने आपण जीवनाच्या या महासागरातून सहज विरा विहार करू शकतो, त्याचा आनंद घेऊ शकतो. गुरु आशीर्वादाने चौदाव्या अध्यायातील प्रत्येक ओळीला विशेष असे महत्त्व प्राप्त आहे, ज्यामुळे चौदाव्या अध्यायाच्या नित्यपठणाने अनेक प्रकारे गुरुकृपा आपल्यावर होते. या अध्यायाची सुरुवात सद्गुरू दत्तावतार श्री नृसिंह सरस्वती यांच्या दिव्य स्वरूप वर्णनाने होते. ते स्वरूप खरंच मानवीय अकलण्याच्या पलीकडे असून अमर्यादित आणि अनंत आहे. ते पठण किंवा श्रवण करताना सद्गुरूंच्या स्वरूपावर लागलेले ध्यान आपल्याला जन्ममृत्यूच्या फेऱ्यातून मुक्त करून मोक्षपदास घेऊन जाते. ज्याप्रमाणे श्री सद्गुरूंनी सायंदेवावर वरदहस्त ठेवून त्यांच्या संकटांना निवारले, तेच फलप्राप्ती श्री सद्गुरूंनी श्रवण आणि पठण करणाऱ्यांना देऊन त्याचे इच्छित सर्व कार्य पूर्ण करण्याचे वचन दिले.
श्री गुरुचरित्राच्या चौदाव्या अध्यायाच्या नित्यपठणाचे फायदे काय आहेत हे पहा. जीवन जगताना आणि जीवनातील ध्येय गाठताना आपल्याला बरेचदा संकटांचा सामना करावा लागतो. आयुष्यात आपण आर्थिक, मानसिक, भौतिक, सामाजिक, बौद्धिक दुःखाला सामोरे जात असतो. संकटातून, दुःखातून बाहेर येण्याचा मार्ग सापडत नाही. नैराश्याने ग्रस्त होऊन आपण स्वतःला विनाशाकडे घेऊन जातो. अशा वेळेस श्री सद्गुरूंची आस धरावी. ज्याप्रमाणे सायंदेव गुरुस्मरणाने मृत्यूच्या संकटातून बाहेर आला, त्याच रीतीने आपणही आपल्या जीवनातील दुःखातून बाहेर येऊ शकतो आणि आपल्याला मार्ग मिळू शकतो. हा अध्याय पठण केल्याने काय फलप्राप्ती होते, श्री सद्गुरूंची आपल्यावर कशी कृपा प्राप्त होते ते आपण बघू. शत्रूपासून संरक्षण होते, नकारात्मक विचारापासून आपली मुक्तता होते, प्रेम आणि नातेसंबंधामध्ये यश आणि सौख्याची प्राप्ती होते, आपल्या व्यवसाय आणि करिअरमध्ये प्रगती होते, कायदेशीर विवादापासून संरक्षण होते, ग्रहांच्या प्रभावापासून संरक्षण होते, आपण तणावात असलो तर तणावापासून आपली मुक्तता होते. तसेच आपल्याला खूप जण विवाह योग जुळून येण्यासाठी सुद्धा गुरुचरित्राचा चौदाव्या अध्याय वाचावा असे सांगतात. पण हा अध्याय खरंच वाचला पाहिजेत का? तर नाही. तुम्ही जर विवाह होण्यासाठी हा अध्याय वाचत असाल तर वाचू नका. तुमच्या हाती निराशाच येईल, त्याचे फळ मिळणार नाही आणि मग आपण या अध्यायाबद्दल आपले मत बनवाल. म्हणून मी आपल्याला सांगू इच्छिते की या अध्यायाने विवाह जुळून येत नाही, कारण हा ग्रंथ वैराग्य स्वरूप आहे. संसारिक बंधनातून मुक्त करणारा असा पाचवा वेद आहे. त्यामुळे विवाह संबंधित गोष्टीसाठी गुरुचरित्राचे वाचन किंवा पारायण करणे अपेक्षित नाही. गुरुचरित्र हा अत्यंत पवित्र ग्रंथ आहे आणि त्यातीलच चौदाव्या अध्यायाला विशेष असे महत्त्व प्राप्त आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.